नमस्कार. आपला आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी जी आज गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट अशा याच्यावर आहे की संतांनी एक उपदेश दिलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं आहे की आपण मृत झाल्यानंतर आपल्यासोबत आपण कमवलेली सर्व संपत्ती सोबत नेऊ शकतो. यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावा लागेल, तेव्हा तुम्हाला त्याची आयडिया येईल की आपण आपली संपत्ती सोबत कशी नेणार आहोत. म्हणजे आपण मेल्यानंतरसुद्धा आपली सर्व संपत्ती आपल्यासोबत येऊ शकेल, यासाठीचं शेवटपर्यंत याची तुम्ही गोष्ट ऐका आणि मग तुम्हाला त्याच्यावरनं आयडिया येईल. तर एक गावामध्ये जो धनवान असा एक माणूस असतो आणि त्या माणसाला खूप श्रीमंतीचा गर्व असतो, लोकांना तो मदत करत नसतो. तर त्यावेळेला बरेच लोकं त्याच्याकडे मागणी करत असतात, तुमच्याकडे एवढा पैसा आहे तर आम्हाला थोडा पैसा द्या, आम्हाला थोडा पैसा द्या. तर तो म्हणतो नाही, हा पैसा माझा आहे, मला तुम्हाला द्यायचा नाही आहे, हा मी कमवलेला पैसा आहे, त्यामुळे मी तुम्हाला देऊ शकत नाही. लोकं म्हणतात व्याजी द्या, आम्ही तुम्हाला परत देऊ. परंतु ती व्यक्ती जी आहे म्हणजे शेतकरी लोकं पण त्याच्याकडे येतात, गरजूवंत येतात, कोणाला खरंच मेजर प्रॉब्लेम आहेत अशी लोकं येतात, पण हा कोणालाच आपले पैसे देत नसतो. मग त्यावेळेला काय होतं की एक माणूस सहज बोलून जातो त्याला, अरे तू मेल्यानंतर काय तुझे पैसे वरती घेऊन जाणार आहेस का, त्याच्यापेक्षा तू आम्हाला मदत कर. तर तो म्हणतो, त्याच्या डोक्यात प्रश्न येतो की असं पण आहे आणि माझ्या लक्षातच आलं नाही की मी मेल्यानंतर हे पैसे मला वरती नेता येत नाहीत, मग आता काय करायचं. तर तो गावामध्ये दवंडी पिटवतो की कोणी असा व्यक्ती असेल की जो मला माझ्या मेल्यानंतर ही सर्व संपत्ती मला वरती घेऊन जायची आहे आणि त्याचा मला मार्ग दाखवत असेल तर मी त्याला, तो कंजूसपणाने पुन्हा म्हणतो, मी त्याला 10,000 रुपये देईल. तर लोकं वेड्यात काढतात, असा काय हा माणूस आहे की जो संपत्ती नेण्यासाठी वरती कोण गेल्यानंतर संपत्ती नेतं का, आणि मग आपण याला तरी पण त्याच्यासाठी तो 10,000 रुपये सांगतोय. मग त्याला कळतं की 10,000 रुपयात काही होणार नाही. मग तो दवंडी पिटवतो की मी 1 लाख रुपये देईल, जर मला कोणी हा मार्ग दाखवला तर मी 1 लाख रुपये देईल. तर जवळच एक साधू बसलेले असतात आणि त्याला साधू म्हणतात की तुझा काय नक्की प्रॉब्लेम आहे. तेव्हा तो म्हणतो की मला तुम्ही मार्ग दिला तर मी तुम्हाला 1 लाख रुपये देईल. कसला मार्ग हवा आहे? म्हणे मला माझ्या मृत झाल्यानंतर लोकं म्हणतात की माझी संपत्ती मला सोबत नेता येणार नाही, मी एवढे कष्टाने पैसे कमवले आहेत, एवढा पैसा जमवला आहे आणि मला हा वरती न्यायचा आहे. तर साधू म्हणतात ठीक आहे, मी तुला याचा मार्ग दाखवेल आणि मी तुला खरोखर तुझे सगळे पैसे तुला तू मेल्यानंतर वरती नेऊ शकतोस. त्याला आनंद होतो आणि हा म्हणतो मग मला मार्ग सांगा. तर म्हणतो मार्ग सांगणार, पण तू जे 1 लाख सांगितले तर मी 1 लाख नाही, त्याचे 10 लाख रुपये तरी मी पहिली फी घेणार तुझी आणि मग तुला त्याचा मार्ग सांगणार. तर हा विचारात पडतो. नंतर साधू त्याला म्हणतात बघ तू 10 लाख जरी दिले तरी तुला उरलेली रक्कम तुला तुझी नेता येणार आहे आणि एवढा मोठा मार्ग मी तुला सांगितला आहे, सांगणार आहे.
तर हा विचार करतो आणि म्हणतो ठीक आहे, म्हणून तो 10 लाख रुपये साधूंच्या हातात देतो. आत्ता मला मार्ग सांगा. तर साधू म्हणतात जरा तू थांब. साधू काय करतात, गरजवंतांना मदत करायला जातात, शेतकऱ्याला पैसे पाहिजे असतात त्याला देतात, तो जो डॉक्टरकडे त्याची आई आहे त्याला पैशाची गरज आहे त्याला पैसे देतात. जे जे गरजूवंत आहेत त्या सगळ्यांना पैसे देतात आणि आपले 10 लाख रुपये संपवतात. मग काय होतं की 10 लाख संपल्यानंतर हा प्रश्न विचारतो त्याला की साधू महाराज, तुम्ही आत्ता मी तुम्हाला 10 लाख रुपये दिले आणि तुम्ही सगळे 10 लाख रुपये जे आहेत ते 10 लाख रुपये लोकांना, गरिबांना वाटले, तुमच्याजवळ काहीच नाही राहिलं, मग तुम्ही माझ्याकडनं 10 लाख घेतले तर कशासाठी? साधू म्हणतात थांब, ही मी माझी फी घेतली आहे 10 लाखाची, पण तुला मार्ग सांगायचा आहे ना, मग मला एक उत्तर दे की जेव्हा तू अमेरिकेत जातो त्यावेळेला तू चलन कोणतं वापरतो? तो म्हणतो मी डॉलरचं चलन वापरतो. मग तुला लक्षात आलं, इंडियामध्ये तू रुपया चलन वापरतो, अमेरिकेत जातो तर तू डॉलरचं चलन वापरतो, म्हणजे जसा देश असेल तसं तू चलन वापरतो. मग भगवंताकडे सुद्धा त्याचं चलन जे आहे ते चलन वेगळं आहे. मग तो म्हणतो असं कसं? तर म्हणे तुला मी सांगतो ते फक्त तू ऐक. भगवंताकडे सुद्धा जे चलन चालतं ते कसलं चालतं की आपण जे ब्लेसिंगचं चलन तिथे चालतं, म्हणजे आपण इथे जे कमवलेलं पुण्य आहे हे पुण्य वरती चालतं. तर मग तू जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा तू तुझ्या रुपयाचं कन्वर्ट डॉलरमध्ये करतो, तर तू वरती गेल्यानंतर तू ह्या पैशाचं ब्लेसिंगमध्ये जेव्हा चलनामध्ये रूपांतर करशील तेव्हा तुझं अकाउंट तिथे ओपन होईल आणि तुझ्या खात्यामध्ये तू कमवलेली सगळी संपत्ती तिथे तू घेऊन जाऊ शकतो. तो विचार करतो आणि त्याला समजतं की खरी गोष्ट आहे, म्हणजे मला जर भगवंताकडे गेल्यानंतर माझी जर संपत्ती न्यायची असेल तर मी ही संपत्ती जी आहे ती योग्य पद्धतीने योग्य मार्गाने लोकांच्या गरजा पण पूर्ण केल्या पाहिजेत, तेव्हा मला त्यांचे ब्लेसिंग मिळतील आणि हे ब्लेसिंग माझ्या अकाउंटमध्ये जमा होतील. वरती गेल्यानंतर माझं जे अकाउंट आहे ते ओपन होईल आणि मग मी तिथून त्याचा वापर करू शकतो. म्हणजे अर्थातच समजून घ्या की आपल्याला त्या साधू महाराजांनी जो संदेश दिला तो ब्लेसिंगचा संदेश, अर्थात ज्या गरजवंतांना मदतीची गरज आहे आणि आपल्याकडे ती करण्याची क्षमता असेल तर ती आपण देऊ केली तर नक्कीच आपले ब्लेसिंग तिथे जमा होतील आणि आपलं पुढचं जे लाईफ आहे हे सुद्धा सुकर होईल. म्हणूनच आपण दुसऱ्याला मदत करणं खूप गरजेचं आहे. जेवढे आपल्याला शक्य होईल तितकी आपण मदत करणं आणि आपले ब्लेसिंग कमवणं हे आपलं ज्याच्या त्याच्या हातात असतं. माझी ही गोष्ट तुम्हाला खरोखरच या गोष्टीतून काही बोध झाला असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.